श्री स्वामी समर्थ. उद्या रथसप्तमीला लाल चंदनाचा प्रभावी उपाय, सर्व कामात यश मिळेल, करोडोंचे कर्ज फिटेल, सोन्यासारखे दिवस येतीलच. नमस्कार सख्यांनो आणि बांधवांनो, उद्याचा दिवस हा सामान्य दिवस नाही. उद्या आहे रथसप्तमी, वर्षातील एक असा एक दिवस जेव्हा प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्या रथात बसून उत्तरायणाची गती बदलतात. पण तुम्हाला माहीत आहे का, उद्याच्या दिवशी केलेली एक छोटीशी कृती तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकते. तुमच्यावर करोडोचं कर्ज आहे, कामात सारखे अडथळे येत आहेत की घरात सतत गरिबी आणि कटकटीच वातावरण असतं. जर तुम्हाला वाटत असेल की आता काहीच मार्ग उरला नाही आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेवटची आशा ठरू शकतो. आज मी तुम्हाला अशा एका गुप्त उपायाबद्दल सांगणार आहे जो कदाचित तुम्ही याआधी कधीच केला नसेल. हा उपाय आहे लाल चंदनाचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्यभागी मी एक असा सस्पेन्स उपाय सांगणार आहे जो तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून सोन्यासारखे दिवस घेऊन येईल. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपली भक्ती आणि श्रद्धा व्यक्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गणेशाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होऊ शकतो. रथसप्तमी म्हणजे सूर्याचा जन्मदिवस. सूर्य हा यशाचा, आरोग्याचा आणि ऐश्वर्याचा कारक आहे. ज्याचा सूर्य प्रबळ त्याला जगात कोणीही हरवू शकत नाही. पण बऱ्याचदा आपल्या कुंडलीतील दोष किंवा वास्तुदोषामुळे आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही. आज मी तुम्हाला लाल चंदनाचे 3 असे टप्पे सांगणार आहे जे उद्याच्या दिवशी केल्याने तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊ शकते. पण लक्ष द्या, हा उपाय करताना एक विशिष्ट वेळ आणि एक विशिष्ट पद्धत पाळणे अत्यंत गरजेचे आहे. ती पद्धत काय ते जाणून घेण्यासाठी सज्ज व्हा. उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी उठा. आंघोळीच्या पाण्यात थोडेसे लाल चंदन पावडर टाका. यामुळे तुमच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पण मुख्य उपाय हा नाही आहे. मुख्य उपाय आहे सूर्याला अर्घ देताना करायची कृती. एका तांब्याच्या कलशात पाणी घ्या, त्यात थोडे अक्षदा, लाल फूल आणि लाल चंदनाचे टिळे टाका.
सूर्याकडे बघून अर्घ देताना ओम सूर्याय नमः चा जप करा. अर्घ देऊन झाल्यावर त्या कलशाच्या तळाला जे लाल चंदन उरलेलं असेल ते आपल्या बोटाने काढून आपल्या कपाळावर किंवा कंठावर लावा. यामुळे समाजात तुमची मान प्रतिष्ठा वाढते आणि अडकलेली कामं मार्गी लागतात. आता येतो सर्वात महत्त्वाचा आणि गुप्त उपाय, जो अनेकांना माहीत नाही. जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल तर हा उपाय उद्या संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी करायचा आहे. तुम्हाला हवं आहे एक लाल चंदनाचं लाकूड किंवा पावडर किंवा एक छोटासा लाल कपड्याचा तुकडा. उद्या दुपारी 12च्या सुमारास जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा एक कोऱ्या कागदावर लाल चंदनाच्या शाईने चंदन आणि पाणी मिसळून तुमच्या कर्जाची रक्कम किंवा तुमची जी सर्वात मोठी अडचण आहे ती लिहा. त्यावर थोडेसे कुंकू वाहा. आता हा कागद त्या लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देवघरात ठेवा. पण थांबा, हा कागद तिथेच ठेवून चालणार नाही. यासोबत तुम्हाला एक विशिष्ट मंत्र म्हणायचा आहे, जो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र म्हणत असताना मनात असा विचार करा की सूर्यदेव तुमच्या सर्व अडचणी जाळून भस्म करत आहे. हा उपाय केल्याच्या अवघ्या काही दिवसात तुम्हाला धनाचा मार्ग मोकळा झालेला दिसेल. हे मी अनुभवावरून सांगत आहे. हा उपाय कधीच अपयशी ठरत नाही. ज्यांना वाटतं की त्यांच्या घरात लक्ष्मी टिकत नाही त्यांनी हा तिसरा उपाय नक्की करावा. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचा लेप घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिक काढण्यासाठी वापरा. स्वस्तिक काढताना ते पूर्णपणे शास्त्रोक्त असावे. या स्वस्तिकाच्या खाली श्री लिहा. लाल चंदनाचा हा सुगंध आणि त्यातील सात्विकता तुमच्या घरात कोणत्याही वाईट शक्तीला प्रवेश करू देणार नाही. ज्या घराच्या प्रवेशद्वारावर लाल चंदनाचे स्वस्तिक असते तिथे प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. हा उपाय केल्याने तुमच्या घरात पैसा केवळ येणारच नाही तर तो टिकेलही आणि तुम्हाला खरोखरच सोन्यासारखे दिवस येतील. तर मैत्रिणींनो, रथसप्तमी या पावन पर्वावर हे लाल चंदनाचे उपाय पूर्ण श्रद्धेने करा. लक्षात ठेवा, देव त्याचीच मदतीला धावून येतो ज्याची श्रद्धा अढळ असते. हे उपाय करताना कोणाबद्दलही मनात द्वेष ठेवू नका. रथसप्तमीला काय करावे आणि काय टाळावे हे सांगते, ऐका.
काय करावे तर उद्या शक्य असल्यास कोणत्याही पवित्र नदीत स्नान करा. जर शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि मधाची मी सांगितल्याप्रमाणे लाल चंदन टाकून स्नान करा. यामुळे तुमच्या 7 जन्माची पापे धुवून निघतात अशी मान्यता आहे. अंगणात रथ काढा. उद्या घराच्या अंगणात किंवा उंबरठ्यावर लाल रांगोळीने सूर्याचा रथ नक्की काढा. रथात सूर्याची 7 घोडी दर्शवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचे आगमन होते. खिरीचा नैवेद्य. उद्या गाईच्या दुधात गूळ आणि तांदूळ टाकून खीर बनवा. ही खीर सूर्यप्रकाशात शिजवली तर अधिक उत्तम, नसेल तर गॅसवर शिजवून सूर्याला त्याचा नैवेद्य दाखवा. यामुळे घरातील आजारपण दूर होते. दान धर्म करा. रथसप्तमीला लाल रंगाचे कपडे, गूळ किंवा गव्हाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होतो. काय टाळावे सांगते, ऐका. विस्कटलेली कामे टाळण्यासाठी हे अवश्य करा. मीठ खाणे टाळा. शक्य असल्यास उद्याच्या दिवशी मीठ खाणे टाळावे. आळशी जेवण करावे, म्हणजे त्याच्यात मीठ नसलेले. जर पूर्ण दिवस शक्य नसेल तर किमान एक वेळी तरी मिठाशिवाय भोजन करा. यामुळे सूर्याची कृपा लवकर प्राप्त होते. उशिरा उठू नका. उद्या सूर्याचा जन्मदिवस आहे, त्यामुळे उद्या सूर्योदयानंतर झोपून राहणे म्हणजे दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखे आहे. उद्या सूर्योदयापूर्वी अंथरूण सोडा. वादविवाद टाळा. उद्याच्या दिवशी कोणाशीही भांडण करू नका. विशेषतः वडीलधाऱ्या व्यक्तींच्या किंवा वडिलांचा अपमान करू नका. ज्योतिषशास्त्रात वडील हे सूर्याचे प्रतीक मानले जातात. त्यांचा अपमान केल्याने सर्व उपाय निष्फळ ठरतात. तामस आहार. उद्याच्या पवित्र दिवशी मांसाहार, कांदा, लसूण किंवा मद्यपान चुकूनही करू नका. शरीर आणि मन शुद्ध असेल तरच मंत्रशक्ती कार्य करते. सख्यांनो, हे नियम पाळून जेव्हा तुम्ही लाल चंदनाचे ते उपाय कराल तेव्हा बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार होतो, तुमच्या कष्टाला नशिबाची कशी साथ मिळते आणि रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. काय करावे आणि काय टाळावे हे नियम पाळल्यामुळे तुमच्या उपायाची शक्ती दुप्पट होईल. उद्याचा हा दिवस तुमच्या आयुष्यात सुवर्णकाळ घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर नक्की विचारा. पुन्हा एकदा आठवण करून देते, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये आपली उपस्थिती नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय. तुमची एक कमेंट तुमच्या नशिबाचे कुलूप उघडू शकते. भेटूया पुढच्या अशाच एका प्रभावी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.